अहमदनगर शहरात सीना नदीला पूर पुरामुळे नगरकल्याण रोडवरील वाहतूक बंद पाण्याची पातळी वाढत असल्याने नागरिकांनी पूरपरिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत वाहने घेऊन जाण्याची घाई करू नये आमदार संग्राम जगताप गेली बारा तासांपासून अहमदनगर शहर आणि परिसराला मुसळधार पावसाने झोडपले आहे तर जिल्हा हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दर्शवला होता अहमदनगर शहरातून वाहणारी सीना नदी सध्या दुधडी भरून वाहत असल्याचे पाहावयास मिळत आहे त्यामुळे नगरकल्याण महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली असून या पुराच्या पाण्याने सीना नदी परिसरातील विद्युत चार पोल देखील खाली पडल्याने या परिसरातील वीज देखील गायब झाली आहे पुराच्या पाण्याची पाहणी महापालिका आयुक्त तसेच अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी केली सीना नदीवरील उड्डाण पुलाचे काम सुरू आहे आणि पुढील वर्षी ते पूर्ण होईल असे देखील यावेळी संग्राम जगताप यांनी सांगितले तसेच आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांना देखील आवाहन केलंय पुराच्या पाण्याची पातळी वाढत असल्याने नागरिकांनी पाण्यामध्ये जाण्याची किंवा वाहन घेऊन जाण्याची अतिघाही करू नये प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर या बाबतीमध्ये अमरधामच्या मागच्या बाजूने जो कल्याण राष्ट्रीय महामार्ग जातो त्याच्यावरती होत असणाऱ्या या सिंह नदीवरच्या पुलाचं कामाचं गेल्या काही महिन्यापूर्वीच सुरुवात झालेली आहे आणि खरं तर सुरुवात होत असताना दरवर्षी आपण मागतो चार पाच वर्षामध्ये नदीपात्राच्या बाबतीमध्ये अडचण निर्माण झाली आणि सातत्याने नदीपात्रामध्ये होत असणाऱ्या अतिक्रमाच्या बाबतीमध्ये तर प्रशासनाने योग्य ती भूमिका घेणं गरजेचं आहे कारण दर पावसाळ्यामध्ये कुठंतरी पूर्वीच्या काळामध्ये असं होत नव्हतं पण मागच्या पाच सहा वर्षामध्ये कोविडच्या अगोदरपासून काही लोकांनी नदीपात्रांमध्ये सातत्याने भराव टाकल्यामुळं मागच्या बाजूला फुगोटा तयार होतो आणि म्हणून या बाबतीमध्ये इथं पाणी येतं आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये लवकरात लवकर प्रशासन निर्णय घ्यावा मग ते कलेक्टर साहेब असतील महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील आणि या बाबतीमध्ये पूल जरी सुरू झाला तर पुढच्या वर्षी आपल्याला हा पूल नागरिकांच्या रहदारीकरता खुला झालेला असणार आहे आणि अमरधामच्या मागच्या गेटपासून तर अगदी कल्याण महामार्गापर्यंत ह्याचा पुलाचं सगळं काम असणार आहे बुरडगाव मध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती होती पण बुरडगाव मध्ये देखील मोठा आर सी सी पूल उभा केला आहे या बाबतीमध्ये खरं तर बोलेगावचा मागचा जो रोड आहे तर त्या बाबतीमध्ये तिथे देखील पूल आता मंजूर झालेला आहे म्हणजे नगरमध्ये अशा प्रकारे श्रीरा नदी पात्रावरती असणारे सगळेच पूल आता मोठे पूल केले आहेत फक्त हा एक पूल श्री नदीच्या मागचा अमरधामच्या मागच्या बाजूचा आणि बोलेगावचा हेच खरं तर आता दोन राहिलेले आहेत हे देखील आपल्याला पुढच्या जून महिन्यापर्यंत आपल्याला म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर पूर्ण झाले आपल्याला पाहायला मिळतील आणि लोकांच्याकरता हे पूल हे खुले झाले राहतील आणि त्याच्यातनं पाऊस जरी झाला तरी कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण पुलाला नदीला जरी पाणी आलं तरी राहणार नाही अशा प्रकारचं सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे पण ह्या बाबतीमध्ये ह्या पावसाळ्यामध्ये आयुक्त साहेबांनी कलेक्टर साहेबांनी खबरदारी घ्यावी आणि ह्या मार्गावरती सगळे आता गणेशोत्सव सुरू होणार आहे आणि गणरायाच्या मूर्त्यांचं या ठिकाणी मोठे व्यावसायिक आहेत आणि म्हणून नगरमधूनच नाही तर जिल्ह्याभरातनं ना लोक गणरायाची मूर्ती खरेदी करण्याकरता ह्या भागामध्ये असतात आणि मग ते मोठी ट्रॅफिकची समस्या निर्माण होती तर मग इथून जो ठाणग्यांच्या पंपा शहरातून जो माधव नगरचा रोड आहे तो वारवाच्या मार्तीतून निघतो आणि वारवाच्या मारुतीपासून आपण नालेगावपर्यंत रस्ता निघू शकतो त्याचं लवकरात लवकर काम सुरू करावं लोकांकरता तो रहदारी करता खुला करावा अशी एक आज मागणी आयुक्त आणि कलेक्टर साहेबांकडे करण्यात येत आहे त्याच्या बाबतीत लवकरात लवकर या ठिकाणी ते काम करून घेण्याकरता आमचा पाठपुरावा असणार आहे नमस्कार मी यशवंत डांगे प्रशासक अहमदनगर महापालिका अहमदनगर शहर आणि परिसरामध्ये काल रात्री जवळजवळ ऐंशी ते शंभर पाऊस झाल्यामुळे आज सीना नदीला पूर परिस्थिती उद्भवलेली आहे हा जो नगर कल्याण हायवेवरचा जो कल्याण रस्त्यावरचा जो पूल आहे तोही पाण्याखाली गेलेला आहे या ठिकाणी पाणी वाढल्यामुळे काही एक्सप्रेस फेडरचे पोल वाहून गेलेले आहेत आणि हा सध्या आम्ही पुलीस प्रशासन महानगरपालिका प्रशासन यांनी पाटे साडेचार वाजल्यापासून हा रस्ता बंद केलेला आहे आणि आम्ही या ठिकाणाहून वाहतूक डायवर्ट केलेली आहे दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुलाचं चा बांधकाम चालू आहे भविष्यामध्ये एक दोन वर्षानंतर हा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही तोपर्यंत महापालिकेमार्फत आपण एक माधवनगरचा जो वरच्या बाजूने जो रस्ता आहे बागरावच्या हडकोपासून वारोळाच्या मारुतीपासूनच्या रस्त्याला जोडून आपण ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि त्यामार्गे ही वाहतूक आता सध्या होत आहे सर्व नागरिकांना माझे आव्हान आणि विनंती आहे की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण विनाकारण अवसान की कुठलंही धाडस करू नये जेणेकरून आपला नाहकपणे मनुष्यबळाची किंवा वित्तहानी होईल असं कोणत्याही प्रकारचं पाऊल आपण उचलू नये ही मी आपणास आव्हानाने विनंती करतो धन्यवाद तर महापालिकेचा जो आपत्कालीन व्यवस्थापन कक्ष आहे त्या आणि त्याची टीम आपण पहाटे साडेचार वाजल्यापासून या ठिकाणी कार्यरत आहोत आपण हा प्रथम रस्ता बंद केलेला आहे दोन्ही बाजूनी आणि लोकांना आपण या ठिकाणी मार्गदर्शन करत आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी काय काय नुकसान झाले ते आपण रिकव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत